नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन स्कॉलरशिपमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये अकरा अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन पाहिले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संख्यांचे प्रकार. पण त्याआधी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटत आहे. पहा, या व्हिडिओंची निर्मिती अतिशय चांगल्या हेतूने करण्यात येत आहे. याचा उद्देश एकच आहे की ज्या खेड्यापाड्यातील मुलांपर्यंत शिष्यवृत्तीचे ज्ञान पोहोचत नाही त्या मुलांना शिष्यवृत्तीचे ज्ञान मिळावे व अतिशय चांगल्या पद्धतीने मिळावे यासाठी मी अतिशय प्रयत्नशील आहे. आणि माझी पालकांनाही विनंती आहे की आपण मुलांसोबत पंधरा ते वीस मिनिट बसून हे व्हिडिओ पाहावेत, म्हणजे जे घटक तुम्हाला माहीत नाहीत ते तुम्हालाही समजतील व तुम्ही तुमच्या मुलांना ते समजून सांगू शकताल. आणि मला खात्री आहे की ज्या पालकांचे आपल्या मुलांवर अतिशय प्रेम आहे आणि आपली मुलं शिकावे असं वाटतं, अशी मुले घडावीत असं पालकांना वाटतं, ते पालक आपल्या मुलांसोबत बसून पंधरा ते वीस मिनिटं नक्कीच देतील व आपल्या मुलांना शिष्यवृत्तीचे ज्ञान प्राप्त करण्यास सहकार्य करतील अशी मी अपेक्षा बाळगते. आणि आता आपण वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत संख्यांचे प्रकार. आता सुरुवातीला आपण बघूया संख्यांचा शोध. प्राचीन काळापासून मोजणे किंवा गणना करण्याची क्रिया चालत आलेली आहे. मानवाला प्राणी, वस्तू इत्यादींना काही मोजण्याची गरज पडत गेली व त्यातूनच आपापल्या भाषेत संख्यांची नावे व चिन्हे यांची निर्मिती झाली आहे. तर संख्या चिन्हे म्हणजे कोणती? तर मराठीत एक दोन तीन चार ही चिन्हे आहेत, तर इंग्रजीत वन टू थ्री फोर ही चिन्हे आहेत. पहा, आता आपण पुढे पाहूया संख्यांचा पहिला प्रकार समसंख्या. तर समसंख्या म्हणजे काय? तर ज्या समसंख्या ज्या संख्येस दोनने निःशेष भाग जातो, निःशेष म्हणजे म्हणजेच बाकी शून्य राहते, त्या संख्येला दोनने भाग दिल्यानंतर बाकी शून्य राहते, त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतील तर त्या संख्येस समसंख्या असे म्हणतात. मग आता उदाहरण पहा, बारा, चोवीस, तीस, सोळा, अठ्ठ्याण्णव, छप्पन्न, अठ्ठेचाळीस या संख्यांच्या एकक स्थानी पहा आठ सहा आठ सहा दोन चार शून्य हे अंक आहेत, त्यामुळे या संख्या सर्व समसंख्या आहेत. पहा, आता पुढे पाहू आपण दोन, चार, सहा, आठ, बारा ह्या काय समसंख्या आहेत. या संख्यावरून आपल्याला हे लक्षात येईल की प्रत्येक क्रमागत समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो का. प्रत्येक समसंख्येमध्ये म्हणजे क्रमागत ज्या एकामागे एक दोन संख्या येतात त्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, कारण तुम्हाला या मुद्द्यावर अनेक प्रकारची गणितं पुढे सोडवायची आहेत. पहा, लक्षात ठेवा, क्रमागत समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो. तर आपण आता थोडक्यात पाहू. हे पहा, पन्नास, बावन्न, चोपन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट आणि चौसष्ट. मी उदाहरण दाखल तुम्हाला काही संख्या लिहून दाखवलेत. पहा, पन्नास आणि दोन बावन्न यात दोनचा फरक आला, बावन्न आणि चोपन्न यात दोनचा फरक आला, चोपन्न आणि छप्पन यात दोनचा फरक आला, छप्पन आणि अठ्ठावन्न यात दोनचा फरक, अठ्ठावन्न साठ यात दोनचा फरक, साठ आणि दोनचा फरक, दोनचा फरक. म्हणजे प्रत्येक क्रमागत दोन समसंख्यांमध्ये दोनचा फरक असतो, हे लक्षात ठेवायचे. आता पुढे पहा, सर्वात लहान समसंख्या दोन आहे. सर्वात लहान समसंख्या दोन आहे. आता तुम्ही म्हणाल शून्य हा पण समसंख्या आहे का? मग म्हणताल मॅडम तुम्ही तर सांगितलं ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो त्यालाही आपण समसंख्या म्हणतो, बरोबर? तर पहा मुलांनो, नैसर्गिक संख्यांमध्ये सर्वात लहान समसंख्या ही दोन आहे आणि जर आपण पूर्ण संख्यांचा संच जर म्हटलं तर सर्वात लहान समसंख्या ही शून्य आहे. पुढचं पहा, सर्वात मोठी एक अंकी समसंख्या आठ आहे. सर्वात मोठी एक अंकी समसंख्या आठ, कारण आपल्याला माहिती आहे की एक अंकी एक ते नऊ अंक आहेत आणि त्यापैकी सर्वात मोठी समसंख्या ही आठ आहे. आता पुढे पहा, सर्वात लहान दोन अंकी समसंख्या दहा आहे. सर्वात लहान दोन अंकी समसंख्या दहा. सर्वात मोठी दोन अंकी समसंख्या अठ्ठ्याण्णव. हे जे मुद्दे आहेत पहा, हे अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला थोडासा वेळ गेला तरी चालेल पण अतिशय सविस्तरपणे सगळ्या गोष्टी सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहून किंवा तुमच्या वहीमध्ये नोट्स काढा आणि त्या चांगल्या पाठ करा आणि समजून घ्या. मग आता अशाच पद्धतीने आपण सर्वात लहान समसंख्या तीन अंकी किती, चार अंकी किती, कोणती, पाच अंकी कोणती, त्याचप्रमाणे सर्वात मोठी समसंख्या तीन अंकी कोणती, चार अंकी कोणती, पाच अंकी कोणती, हे या तक्त्यावरून आपण बघूया. पहा, आता सर्वात लहान समसंख्या किती, तीन अंकी शंभर.
सर्वात मोठी समसंख्या नऊशे अठ्ठ्याण्णव तीन अंकी. सर्वात लहान चार अंकी समसंख्या एक हजार. सर्वात मोठी समसंख्या चार अंकी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. सर्वात लहान पाच अंकी समसंख्या दहा हजार आणि सर्वात मोठी पाच अंकी समसंख्या नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. तर पहा मुलांनो, तुम्हाला सर्वात लहान एक अंकी समसंख्या, सर्वात मोठी एक अंकी समसंख्या इथपासून ते पाच अंकी लहानात लहान संख्या आणि सर्वात मोठी पाच अंकी समसंख्या या गोष्टी लक्षात असणे खूप गरजेचे आहे. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपण आतापर्यंत समसंख्यांविषयी माहिती पाहिली. पहा, आता आपण पुढे पाहणार आहोत विषम संख्या. ज्या संख्येस दोनने निःशेष भाग जात नाही त्या संख्येस विषम संख्या असे म्हणतात, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक येतात त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. एक, तीन, पाच, सात, नऊ हे अंक एकक स्थानी यायला हवे तर त्यांना आपण विषम संख्या असे म्हणतो. मग आता पहा, इथे मी काही एक तक्ता दिलाय, सर्वात लहान विषम संख्या आणि सर्वात मोठी विषम संख्या. आता एक अंकी सर्वात लहान विषम संख्या कोणती? एक. सर्वात मोठी विषम संख्या एक अंकी नऊ. दोन अंकी सर्वात लहान विषम संख्या आहे अकरा आणि सर्वात मोठी विषम संख्या दोन अंकी आहे नव्याण्णव. आता पुढे पहा, तीन अंकी सर्वात लहान विषम संख्या आहे एकशे एक आणि तीन अंकी सर्वात मोठी संख्या आहे विषम संख्या आहे नऊशे नव्याण्णव. चार अंकी सर्वात लहान विषम संख्या एक हजार एक आणि सर्वात मोठी विषम संख्या चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. लिहिताना पहा माझ्याकडून एक नऊ राहिलाय, नऊ हजार नऊशे नव्याण्णव ही चार अंकी सर्वात मोठी विषम संख्या आहे. पाच अंकी सर्वात लहान विषम संख्या आहे दहा हजार एक आणि पाच अंकी सर्वात मोठी विषम संख्या आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. अशा पद्धतीने आपण लहान विषम संख्या आणि मोठ्या विषम संख्या पाहिलेल्या आहेत. आता काही महत्त्वाचे नियम आहेत पहा, ते आपण पुढे पाहणार आहोत. क्रमागत दोन विषम संख्यांमध्ये दोनचा फरक असतो. म्हणजे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की दोन क्रमागत समसंख्यांमध्ये दोनचाच फरक असतो आणि दोन क्रमागत विषम संख्यांमध्येही दोनचाच फरक असतो. आता पुढे पहा, सम व विषम संख्यांचे काही महत्त्वाचे नियम. दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच असते. महत्त्वाचा नियम आहे, लक्षात ठेवायचं. दोन समसंख्यांची जर बेरीज आपण करायला गेलो, कुठल्याही दोन समसंख्या घ्या, त्यांची बेरीज जर केली तर ती समसंख्याच येते. आता इथे मी उदाहरणार्थ दिले दोन अधिक दोन बरोबर चार. मग आता मी घेतलं सोळा अधिक अठरा बरोबर किती आले? चौतीस.
नंतर मी घेतले पन्नास अधिक वीस बरोबर सत्तर. म्हणजे समसंख्या कुठल्याही घ्या तुम्ही, त्यांची बेरीज ही समसंख्याच येते. त्यानंतर पुढला पुढचा दोन नंबरचा नियम आहे, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्याच येते. पहा बरं, समसंख्यांची बेरीज पण समच येते आणि विषमची पण बेरीज समच येते. आता इथे पहा, तीन अधिक पाच बरोबर आठ, आठ ही समसंख्या आहे. आता मी इथे लिहिलं सतरा अधिक पंधरा बरोबर बत्तीस. पहा समसंख्या आली. म्हणजे आपल्याला हा नियम लक्षात ठेवायचा आहे, दोन विषम संख्यांची बेरीज ही नेहमी समसंख्याच येते. पण मग आता जर आपण एक सम घेतली आणि एक जर विषम घेतली तर मात्र त्यांची बेरीज विषम संख्या येते. एक सम आणि एक विषम असेल तर त्यांची बेरीज विषम संख्या येते. सात एक सम आणि एक विषम, सात अधिक सहा पंधरा, म्हणजे काय आली, एक सम आणि एक विषम संख्येची बेरीज आली पंधरा. त्यानंतर पुढचा नियम आहे पहा, सर्वात लहान नैसर्गिक समसंख्या दोन आहे. त्याचप्रमाणे जर त्या नैसर्गिक संख्या असतील तर सर्वात लहान संख्या दोन आहे समसंख्या, आणि जर पूर्ण संख्या संच असेल तर सर्वात लहान समपूर्ण संख्या ही शून्य आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या हे संख्यांचे दोन प्रकार अभ्यासलेले आहेत. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला खात्री आहे की तुम्हाला समसंख्या, विषम संख्या, त्याचप्रमाणे त्यांचे जे नियम आहेत ते अगदी लक्षात राहतील आणि तुम्ही चांगल्या प्रकारे सराव संच सोडवताल. काही अडचणी आल्यास आपल्या शिक्षकांना विचारा, पालकांना विचारा आणि तरीही जर तुमच्या अडचणी सुटल्या नाही तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. तुमच्या अडचणी सोडवण्याचा मी प्रयत्न करील. आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.